नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपण तांदळाच्या पिठाच्या चकल्या करतो, मिक्स भाजणीच्या पिठाच्या चकल्या करतो, गव्हाच्या पिठाच्या चकल्या करतो. तसेच आज आपण ज्वारीच्या पिठाची चकली खुसखुशीत अशी बनवणार आहोत. खूप अशी मऊ खुसखुशीत होती, अशी लूज पडत नाही किंवा जास्त कडकही नसते, सहज अशी हाताने दाबली जाते आणि सर्वांनाच आवडते अशी चकली. भाजणीच्या पिठापेक्षाही कमी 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 वेळेत होते ही चकली. अशी बघू शकता किती छान अशी चकली झालेली आहे, किती अशी खुसखुशीत झालेली आहे. तर आता आपण त्यासाठी सुरुवात करूया. येथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच बाऊलने आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत. तुमच्याकडे कप असेल किंवा वाटी असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण एकाच कपाने किंवा वाटीने ते मेजरमेंट घ्यायचं आहे. ते मी बाऊल घेतले आहे ना, तर बाऊलनेच पाणी घ्यायचं आहे आणि पीठ घ्यायचं आहे. तर मी ते पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं, 2 बाऊल पीठ घेतलेलं आहे. आणि ज्वारीच्या पिठामध्ये गुलेटिन कमी असतं, म्हणजे चिकटपणा कमी असतो ना, तर त्यासाठी मी 5 ते 6 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल ना, तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता इथे. आता इकडे आदन ठेवायचं आहे आपल्याला, तर त्याच आपण ज्या पिठाने ज्या बाऊलने पीठ मोजले ना, त्याच बाऊलने इथे 1.5 बाऊल आपलं पाणी घेणार आहेत आदनासाठी आणि त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आता बघू शकता इथे चवीनुसार आदनामध्ये मीठ टाकून द्यायचं आहे. आणि त्यासाठी लाल तिखट आणखी घेतलेलं आहे, बघू शकता मी इथे 2-2.5 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, कमी तिखट असेल तर तुम्ही कमी मिरची पावडर टाका. आणि शक्यतो ज्वारीच्या पिठाची चकल्या आहे ना, त्या तिखटच छान लागतात, चरचरीत. आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी, 1 चमचा जिरं टाकले आणि ओवा घेतलेला आहे मी, जवळजवळ 1.5 चमचा ओवा घेतलेला आहे. हातावर असा कुस्करून टाकायचा आहे, त्यामुळे त्यातला फ्लेवर रिलीज होतो आणि चकलीमध्ये खूप छान उतरतो. आणि भरपूर असे तीळ घेतलेले आहे, जवळजवळ मोठे 4 चमचे तीळ घेतलेले आहे मी. आणि आपल्याला यामध्ये हिंग आवर्जून घालायचा आहे, हिंग असलाच पाहिजे या भाजीला. दुसरं मटेरियल एखादं थोडंसं कमी असेल तरी चालेल, पण हिंग टाकायचं आहे. आणि आदन एकदा चांगलं उलटणीच्या साहाय्याने हलवून द्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून चांगली दणकून उकळी घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर बघू शकता सगळं आपले त्यातले जिन्नस असे मिक्स झालेले आहे आणि आदन देखील छान आलेलं आहे पाण्याला. आता या स्टेजला आपण टाकणार आहोत आपण जे पीठ घेतलेलं होतं ना ज्वारीचं आणि गव्हाचं, ते यामध्ये टाकून देणार आहोत. पीठ चाळून नाही घ्यायचं, तसंच घ्यायचं आहे, न चाळता पीठ घ्यायचं आहे आणि उलटणीच्या साहाय्याने ते असं खालीवर खालीवर करून आदनामध्ये मिक्स करून द्यायचं आहे. आणि गॅस यावेळेस कमी ठेवायचा आहे, एकदम कमी गॅस ठेवायचा आहे.
जास्त दमाने नाही करायचं काम, जास्त फास्ट करायचं आहे थोडंसं, नाहीतर ते पिठाचे गोळे ना लगेच काही पीठ कोरडं राहतं आणि काही पीठ आहे ना असं जास्त ओलसर होतं. त्यासाठी ना उलथन्याच्या साहाय्याने पटपट पटपट आपण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आदनामध्ये. आता आपलं पीठ आदनामध्ये मिक्स झालेलं आहे ना, एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळासाठी म्हणजे 10 ते 12 मिनटासाठी चांगलं असं झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आणि वाफवून घ्यायचं आहे चांगलं. झाकण ठेवून द्या 10 ते 12 मिनटासाठी आणि वाफवून घेऊया. आता वाफवून घेतल्यानंतर आहे ना परत एकदा उलटच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे एखाद्या मिनटासाठी. आता बघू शकता आपलं पीठ बऱ्यापैकी वाफवलेलं आहे. गॅस कमी असल्यामुळे खाली डागत देखील नाही, ते खूप छान असं वाफवलं जातं आणि वास खूप छान येतो जेव्हा ते पीठ वाफवत असतं ना त्यावेळेस पूर्ण घरामध्ये सुगंध दरवळत असतो. आता जे कढईतलं वाफवलेलं पीठ होतं ना ते आपण मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. गरम असतानाच हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि पीठ मळताना ना मी थोडंसं छोटासा म्हणजे जवळजवळ एक छोटा कप असतो ना चहा पिण्याचा कप, तेवढं पाणी घेतलं होतं, कारण की हाताला चटके बसतात ना, थोडंसं हाताला पाणी लावून पीठ मळायचं असतं. लागलं तर तुम्ही थोडंसं पाणी पीठ मळण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि गरम असताना थोडे चटके बसतात, त्यासाठी ना थोडं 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 पाणी लावून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. ते गोळे फोडून घ्यायचे चांगले. हात लाल होतात बघू शकता इथे. आणि एक जीव करून घ्यायचं आहे पूर्ण पीठाचं, जसं आपण गव्हाचं पिठाचा गोळा मळतो ना तसं पीठ मळायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही मळायचं, जसं आपण गव्हाची कणिक मळतो ना त्याप्रमाणे पीठ मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे आणि एकीकडे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि सोऱ्या घेतलेल्या आहे मी. सोऱ्याला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे आणि असा थोडासा लांबडा उंडा असतो ना तसा उंडा करायचा आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे आणि सोऱ्याने चकल्या पाडून घ्यायच्या आहे आपल्या.
सुरुवातीलाच आहे ना आपण काय करायचं आहे, चकलीचा आकार घेताना गोल घ्यायचा आहे. जसं तुम्ही चकलीला आकार द्याल ना सुरुवातीला, जशी लांबकुळी असेल ना लांब, तशी लांबड्या आकाराची चकली होते. जर तुम्ही सुरुवातीला गोल जर केले ना पूर्ण चकली गोल होते. अशीच चकल्या पाडून घ्यायच्या एक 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 करून. आणि जर तुम्ही जर जास्त मोठा घाट घातलेला असेल ना तर तुम्ही यासाठी दुसऱ्यांची मदत घेऊ शकता. आणि इथे मी जास्तच केलेले आहे. जर थोड्या केल्या ना तुम्ही एकटे पण करू शकता, म्हणजे करायला एवढा वेळ नाही लागत. तोपर्यंत तेल तापतंय आपलं तिकडे, इकडे चकल्या पाडूपर्यंत. आणि तेल एकदम असं कडकडीत असं गरम करायचं आहे की ज्यातून दूर निघेल असा. आता आपलं तेल देखील चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता आपण चेक करूया आपलं तेल तापलेलं आहे की नाही. गॅस फुल ठेवायचा आहे तेल तापायच्या वेळेस. बघू शकता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि चकलीचा तुकडा देखील पटकन वरती आलेला आहे. आता आपण काय करू, एक एक करून चकल्या सोडून देऊया त्यात. आणि आता यावेळेस गॅस थोडासा कमी करायचा आहे, नाहीतर नाही चकल्या आपल्याला ना जास्त लवकर तळल्या जातात आणि आतून लूज असतात आणि त्यामुळे नंतर चकल्या आपल्या लूज पडतात. वरून आपल्याला दिसतात तळलेल्या आहेत पण आतून कच्च्या राहतात ना, त्यामुळे आपल्याला चकल्या लूज पडतात. आता गॅस कमी, जेव्हा आपण तळत नसतो ना त्यावेळेसच फुल ठेवायचा आहे. जेव्हा आपण तळायला घेतो ना त्यावेळेस लगेच मीडियम करायचं आहे आणि मीडियम गॅसवर चकल्या अशा तळून घ्यायच्या आहे. बघू शकता आता आपल्या चकल्या तळत आलेल्या आहे. चकली थोडीशी खालच्या बाजूने चांगली अशी ब्राऊन कलरवर आली का मगच चकली उलटायला सुरुवात करायची. सारखी सारखी चकली उलट पालट करायची नाही, नाहीतर त्या थोड्याशा आपल्या तळलेल्या नसतात ना, कडक कडक नसतात ना, त्यावेळेस त्याचे तुकडे पडू शकतात. बघू शकता आता आपल्या खालच्या बाजूने चकल्या चांगल्या तळलेल्या आहेत. आता आपण त्याला पलटी करूया. बघू शकता आता आपल्या सगळ्या चकल्या पलटी करून झालेल्या आहे. आता जेव्हा चकली तळत येते ना त्यावरती बुडबुडे असतात ना तेलाचे, ते कमी होत जातात आणि शेवटी शेवटी ना अजिबातच बुडबुडे दिसत नाही. जास्त डार्क कलरवरही नाही तळायची चकली, नाही तर ती ना अशी करपल्यासारखी लागते, जळाल्यासारखी लागते. बघू शकता आता आपली चकली तळत आलेली आहे. बुडबुडे कमी व्हायला लागलेले त्याचे. बुडबुडे कमी झाले की समजून घ्यायचं आपली चकली परफेक्ट प्रमाणात तळली आहे. अजून थोडे बुडबुडे शिल्लक आहे ना, थोडा वेळ आपण तळून घेऊया.
बघू शकता आता आपली चकलीला जी बुडबुड येत होते ना तेलात, ते एकदम कमी झालेले आहे. या स्टेजला आता आपण काढून घेऊया चकल्या आपल्या. खूप छान अशा तळलेल्या आहेत. कलरही देखील छान आलेला आहे आणि काटे एकदम छान आलेले आहे. काटे बघू शकता आपले काटे भरपूर असे तेलात पडलेले आहे ना. याचा अर्थ समजून घ्यायचं की आपले चकले एकदम परफेक्ट झालेले आहे. काटे देखील छान आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते कशी झाली चकली. बघू शकता अशी खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. सहज अशी हातात दाबली जाते, कडकही नाही आणि लूजही नाही. अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या चकल्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि अशा ज्वारीच्या चकल्या घरी बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.